नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
समाजास उपयोगी पडणाऱ्या संशोधनांवर भर द्या, कुलगुरू डॉक्टर महानवर. समाजातील शेवटच्या घटकापर्यंतच्या समस्यांचा अभ्यास करून व त्यांच्या गरजा ओळखून उपयोगी व विकासाभिमुख संशोधनावर शिक्षक व संशोधकांनी भर द्यावा, असं आवाहन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सामाजिक शास्त्र संकुलच्या वतीनं PM Usha विभागाच्या सहकार्यानं सामाजिक शास्त्र संशोधनातील नवे प्रवाह या विषयावरील आयोजित राज्यस्तरीय कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी कुलगुरू डॉक्टर महानवर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा येथील मानव विज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल वावरे, सामाजिक शास्त्रात संकुलन संचालक डॉक्टर गौतम कांबळे, PM Usha विभागाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, कार्यशाळेचे समन्वयक प्राध्यापक ऋषिकेश मंडलिक, प्राध्यापक सचिन शिंदे यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. डॉक्टर वावरे म्हणाले की संविधानिक मूल्यांची जाणीव संशोधकांना व्हावी. सामाजिक बदल वेगाने होत आहेत, त्याचा अभ्यास व संशोधन सामाजिक शास्त्र विभागातील विद्यार्थी व अभ्यासकांनी करणं आवश्यक आहे. यावेळी डॉक्टर गौतम कांबळे व डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी सामाजिक शास्त्र संकुलाच्या विविध उपक्रमांबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अंबादास भास्के यांनी केले.